मी कोणाला तरी मोबाईल माझ्या एन रामेश्वरनी त्या ठिकाणी मोबाईल दाखवला आणि मी त्यांना मोबाईलवरून धमकी दिली आणि म्हणून पुण्याला ही घटना घडली आणि म्हणून त्यांनी पुण्याला तर तो गुन्हा नोंदवला नाही पण मुक्ताईनगरला निंबोर आउटपुट स्टेशनला तिथे एका पी एस आयकडे त्या ठिकाणी गुन्ह्याची नोंद करावी किंवा ती केली गेली होती आणि ती करण्यासाठी अनिल देशमुखांनी एस पीवर दबाव आणला एसपींनी मलाही सांगितलं वारंवार की भाऊ आज तीन वर्ष बारा दिवसांनी मी तुमच्यावर असा गुन्हा कसा का काय दाखल करू शकतो त्यांनी सांगितलं पुण्याला घटना घडली तर पुण्याला करा पण त्यांनी ते कुणी ऐकलं नाही तुम्ही तिथेच करा मुक्ताईनगरमध्ये तिथेच दाखल करा आणि म्हणून वारंवार एसपीवर खूप धडपण आलं एस पीनी मलासुद्धा सुद्धा सांगितलं होतं आणि या बाबतीमध्ये मी स्वतः अनिल देशमुखांशी बोललो होतो त्यांना विचारा की बाबा तुम्ही असा खोट्या गुन्हे दाखल काय करायला होतं तीन वर्ष सव्वा तीन वर्षांनी आणि मी काय तर फोनवर कोणाला धमकी दिली हा गुन्हा होऊ शकतो पण त्या केसला मोका लागू होता म्हणून त्या केसमध्ये मला टाकायचं होतं की मलाही मोका लागेल हा त्यामागचा येत होता आणि म्हणून खोटी कंप्लेंट त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेली होती या संदर्भामध्ये पुरावा म्हणून मी तुम्हाला सांगेल की जे यातले मास्टर होते ॲडव्होकेट प्रवीण चव्हाण विशेष सरकारी वकील स्पेशल पी पी यांचं जे संभाषण रेकॉर्ड झालेलं आहे जे देवेंद्रजींनी त्याचं सगळं ते रेकॉर्डिंग विधानसभेमध्ये वाजवलं होतं त्यातही त्यांनी म्हटलेलं होतं याचा उल्लेख त्यांनी त्यात केलेला होता या खोट्या कंप्लेंटचा की माझं डोकं कसं चालतं बघा तीन वर्षे बारा दिवसांनी मोबाईलचं कुठलं रेकॉर्डिंग राहत नाही त्याचं ट्रॅकिंग राहत नाही आणि म्हणून तीन वर्षे बारा दिवसांनी मी हा गुन्हा दाखल करायला लावला त्या ठिकाणी याला डोकं लागतं क्रिमिनल माइंड लागतो त्याच्यासाठी हे प्रवीण चव्हाणांनी त्याचा उल्लेख केलेला आहे आणि अनिल देशमुखांनी कशी मदत केली या कामामध्ये याचं त्यांनी कौतुक केलेलं तोंड भरून की त्यांनी लगेच ऐकलं लगेच एसपीला कसा दाटला कसा गुन्हा दाखल करायला लावला खोटा याचा उल्लेख अगदी स्पष्टपणे ॲडव्होकेट प्रवीण चव्हाण यांनी केलेला आहे आमची भूमिका काय आम्ही या संदर्भामध्ये तर सीबीआयने चौकशी केलेली आहे सीबीआयने चौकशी केलेली या संदर्भामध्ये कारण आमचं सरकार आल्यावर आम्ही सांगितलं की बाबा याची चौकशी सीबीआयकडूनच व्हावी कारण हा पेन ड्राईव्ह देवेंद्रजींनी सभागृहात दाखवल्यानंतर सरकार त्यावेळेला उद्धवजींचं होतं आघाडीचं होतं आणि त्यावेळेला आमचा तिथल्या पोलिसांवर म्हणजे आम्ही आमच्या पोलिसांकडून चौकशी करतो पण आमचा तुमच्यावर नाही ना का तुम्ही जेवढे खोटे आमच्याकडे दाखल केलेले आहेत आणि म्हणून आम्ही सांगितलं की याची चौकशी सीबीआयकडून करा आणि ती चौकशी मग सुदैवाने आमचं सरकारही आलं आमचं सरकार आल्यावर मग आम्ही ते सीबीआयकडे सोपवलं आणि आयने त्याच्यामध्ये अतिशय विस्तृतपणे अतिशय स्पष्टपणे चौकशी केलेली आहे त्या चौकशीमध्ये मला वाटतं जे खरं असेल ते जसपींनी सांगितलं असेल मुंडेंनी तेच त्यांनी सांगितलं असेल आणि त्यांनी सांगितल्यापेक्षा या सगळ्या गोष्टीचं रेकॉर्डिंग आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे की अनिल देशमुखांनी कसा गुन्हा दाखल करायला लावला खोटा किती जोर त्यांनी स्क्रीनवर दिला कसं गिरीश महाजनांना फसवायचं होतं याच्यामध्ये मोकामध्ये टाकायचं होतं हे त्या पेनड्राईव्हमध्ये आलेलं आहे सरकारी वकिलांच्या म्हणण्यानुसार असेल माजून काय म्हणाल तो पेनड्राईव जर आपण बघितला तर काही करून गिरीश महाजांना फसवा गिरीश महाजनला जेलमध्ये टाका गिरीश महाजन संपले म्हणजे मग देवेंद्र फडणवीस संपले ते संपले म्हणजे भाजप संपली वरतून मला आदेश आहे हे पिपी जे सरकारी वकील आहेत विशेष प्रवीण चव्हाण हे वारंवार सांगताहेत ना आणि त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे सरळ सिनेमासारखं हे आम्ही काही तोंडी सांगत नाही कोणाचे म्हटलं म्हणून त्याचं रेकॉर्डिंग आहे आणि ते देवेंद्रजींनी सभागृहातच दिलेलं दे आहे आणि म्हणून सूडबुद्धी नाही खूप कॉमं आहेत त्याच्यामध्ये देवेंद्रजींनाही फसवा अजून आमच्या एक दोन मंत्र्यांना फसवा पण गिरीश महाजना नक्की त्यात फसवा यात फसत नसतील तर एखादे ते मुंबई नाशिकला नाशिकहून जळगावला जात असताना पोलिसांना गाड्या अडवायला लावा चौकशीच्या नावाखाली त्याच्यामध्ये मग त्यांची डिक्की उघडा त्यांच्या डिक्कीमध्ये काहीतरी अंमली पदार्थ टाकून द्या चरस गाजे हिरोईन टाकून द्या ड्रग टाकून द्या आणि त्यात त्यांना अटक करा दोन वर्षे सुटणार नाही त्यातून ते हे स्पष्ट त्या रेकॉर्डिंगमध्ये व्हिडिओ रेकॉर्डमध्ये आलेलं आहे त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी आणि तुमचे सरकारी वकील विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण

त्यांना फसवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी काही बनावट कागदपत्र करून त्याच्यावरती तुम्हाला जर याच्यातनं सुटका करून घ्यायची असेल तर याच्यावरती सही करा उद्धव ठाकरेंच्या विरोधात आरोप करा शरद पवारांच्या विरोधात आरोप करा असं लिखित फडणवीसांनी कागद पाठवलेलं होतं माणसात अतिशय फेक आहे आता काही सांगायचं काही बोलायचं देवेंद्रजी असं कधीही करणार नाही काही गरज नाही ना असं करण्याची अजिबात गरज नाही पण मला वाटतं हे सगळं कपोलकल्पित आहे ही सगळी फेक आहे पण आमचं मी जे सांगतो आहे ते अतिशय सत्य आहे तिचं व्हिडिओ रेकॉर्डिंगच आहे अधिकाऱ्यांमध्ये प्रविचारांमध्ये बोलतानाचं आहे तोंड भरून त्यांनी अनिल देशमुखांचं कौतुकही केलेलं आहे की अनिल देशमुख किती चांगलं आहेत ते लगेच ऐकतात कुठलाही शब्द टाळत नाही आणि अनिल देशमुखांना मी हे तीन चार वेळा भेटून वारंवार सांगितलं की तुम्ही माझ्यावर खोटा गुन्हा का दाखल करतायत तुम्ही आणि मी सोबत आहोत मी तुमच्यापेक्षा सिनियर आहे अशा भागगृहामध्ये हे मी त्यांना सांगितलेलं आहे हे योग्य नाही असं तुष्णाचं राजकारण पण त्यामुळे माझ्यावर प्रेशर आहे माझ्यावर खूप दबाव आहे हे अनिल देशमुख आणि म्हणून त्यांनी एस पीला दम दाटी करून अगदी खालच्या भाषेमध्ये बोलून त्यांनी हा गुन्हा रजिस्टर करायला लावला ही वस्तुस्थिती लोक होते आता आपल्याला माहिती आहे त्यांचं म्हणणं त्या व्हिडिओ रेकॉर्डिंग मध्ये असं आहे की गिरीश बाजूंना संपवा गिरीश संपला म्हणजे हे देवेंद्रजींचे एकदम राईट हँड आहेत भाजपचे संकटमोचक आहेत हे वारंवार त्यांनी म्हटलेलं आहे हे संपले म्हणजे मग भाजप संपते हे त्यांनी वारंवार अधिकारी पोलीस अधिकारी आणि प्रवीण चव्हाण वकील जे सरकारी विशेष सरकारी वकिलांनी नेमलेले होते तिथे अनिल चव्हाण अनिल देशमुखांनी दादा आणि तुमच्या निधी व खडाजंगी उडाली जमिनी विकायचं का असं त्यांनी उत्तर दिल्याचं सांगितलं जातं तुम्ही नाराज अजिबात नाही ही वस्तुस्थिती आहे मला ती बातमी ऐकून खरं बघून मलाही आश्चर्य वाटलं जमीन विका विकेचा काही कुठे प्रश्न आलेला नाही ही वस्तुस्थिती आहे अजितदादा निधी देताना नाराज होते आणि ते शेवटी वित्तमंत्री आहेत त्यांना सगळ्यात ताळमेळ राज्याचाही बघावा लागतो जमेची बाजू खर्चाची बाजूही बघावी लागते आणि नुकतीच आम्ही माझी लाडकी बहीणमध्ये सेचाळीस सत्तेस हजार कोटी घालवलेत शेतकऱ्याचं बिल माफी म्हणजे असं जवळपास एक लाख कोटी रुपयाचं बर्डन आता राज्यावर या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की पुढच्या ज्या आता काही योजना असतील तुमच्या काही डिपार्टमेंटचे कामं असतील त्याला थोडी कपात करा असं त्यांचं म्हणणं होतं आता त्यांचं म्हणणंही योग्य आहे आणि आमचा आग्रह धरणं योग्य आहे आम्ही तरी मी त्यांना विनंती केली की नाही जरा नाही मुख्यमंत्री मोदय तुम्ही माझ्या दहा हजार किलोमीटर मला ग्रामीण भागात रस्ते द्यायचे आहेत रस्त्याची अवस्था वाईट आहे त्यासाठी पैसे द्या ही मागणी मी त्यांच्याकडे केली पण यावरून वाद झाला खडाजंगी झाली जमीन विकू का हे अतिशय असत्य आहे हे वस्तुस्थितीला धरून नाही फक्त आमचं त्याची माझी रिक्वेस्ट मी त्यांना केली विनंती मी केली त्याच्यावर सी एम डी सी एम आमच्या सगळ्या म्हणे आपण नंतर पुढच्या मिटिंगमध्ये कॅबिनेटमध्येच्यावर विचार करू असंही त्यांनी मला सांगितलं पण जमीन विकू का वगैरे ह्या म्हणण्यामध्ये कुठलाही सत्यता नाही दादा त्यांच्या ठिकाणी अर्थमंत्री म्हणून योग्य होते मी माझ्या ठिकाणी माझ्या खात्याचा मंत्री ग्रामीण भागाला न्याय दे म्हणून मी योग्य होतो एवढंच पण रात्री भेट रात्री एक वाजता आणि सकाळी परत आले असं रात्री अमित शहाची पण अजित पवारांनी भेट घेतली कसं पाहता भेटी नाही या बाबतीमध्ये मला कुठली माहिती नाही आपणच असं सांगतायत मला या बाबतीमध्ये कुठली माहिती नाही आमदार माणिकराव कोकाटे यांनी